बातमीपत्र सविस्तर पाहूया. किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात आता मागणी होऊ लागली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी तसं पत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दिलेलं आहे. कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात आता नव्या वादाची शक्यता आहे. तसं पत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना देण्यात आलेलं आहे. कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र दिलेलं आहे. एकीकडे औरंगजेबाच्या कबरीवरून वाद निर्माण झालेला आहे, तर दुसरीकडे आता कुत्र्याच्या समाधीवरून वाद निर्माण झालेला आहे. रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून हा वाद निर्माण झालाय. कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात मागणी करणारं एक पत्र संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दिलेलं आहे. कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी तसं पत्र दिलेलं आहे. किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात मागणी होऊ लागलेली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र दिलेलं आहे. राज्यामध्ये सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून एकीकडे वाद सुरू असताना दुसरीकडे आता रायगडावरील कुत्र्याची जी समाधी आहे ती हटवण्याची मागणी होऊ लागलेली आहे आणि त्यामुळे शिवप्रेमींची या सगळ्याबाबत काय भूमिका आहे हे देखील पाहावी लागणार आहे. शिवप्रेमींची भूमिका अजून समोर आलेली नाही आहे. मात्र छत्रपती संभाजीराजे यांनी केलेल्या मागणीवरून आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी ही मागणी केलेली आहे आणि रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून नव्या वादाची शक्यता सध्या सुरू होण्याची दाट शक्यता आहे. इतिहास तज्ज्ञ मोहन शेट्टे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मोहनजी, किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून राज्यामध्ये एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, तशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याकडे?
खरं तर जी ऐतिहासिक स्मारक असतात ती काही वाद निर्माण करण्यासाठी नसतात आणि खरंच आपण इतिहासापासून प्रेरणा घेऊन भविष्य काळामध्ये प्रगती करण्याची असते, ना की जुन्या काळात घडलेल्या कुठल्या तरी गोष्टीवरून आपण वाद करत बसणं आणि इतिहासामध्ये सगळ्या समाजाला गुंतवून ठेवणं, वादामध्ये गुंतवून ठेवणं आणि मुख्य प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अत्यंत दैदिप्यमान आहे आणि आजही त्याच्यातील अनेक गुण, महत्वाकांक्षा, धाडस, देशभक्ती, पराक्रम असे अनुकरण करण्यासारखे आहेत. त्याच्याकडे बघावं आणि युवकांनी आत्ताच्या काळामध्ये मार्गक्रमण करावी. तर इतिहासामध्ये अशा प्रकारच्या वादाच्या मुद्द्यांकडे आपण फार लक्ष देऊ नये. ती कुत्र्याची समाधी ज्या काळात निर्माण झाली त्या काळामध्ये ती समाधी जी शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती बांधण्यासाठी पुरेसा निधी मिळत नव्हता आणि म्हणून संस्थानिकांकडनं देणगी मागायला जेव्हा ही सगळी मंडळी गेली ज्यांना ती समाधी उभी करायची होती, तेव्हा त्यांनी त्याच्या घरामध्ये कुत्र्याचं निधन झालं म्हणून सुद्धा त्यांनी ती समाधी उभी करायला परवानगी दिली. अशा प्रकारचे काहीतरी त्याच्याबद्दलच्या कथा आहेत.
मुद्दा असा आहे की शिवाजी महाराजांच्या अंत्यसंस्कारानंतर त्याच्यामध्ये एखाद्या कुत्र्यानं उडी मारली का याच्याबद्दल पुरावा नाही, हे जसं खरं आहे तसं उडी मारली नाही याच्याबद्दल पण पुरावा नाही. आणि त्यामुळे जोपर्यंत स्पष्ट 100% असा कुठलाही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपण, मला असं वाटतं की त्याच्याबद्दल आपण निर्णय घेऊ नये. आणि दुसरी गोष्ट की अशा प्रकारची एखादी समाधी असावी का नसावी का ती हटवावी यासंबंधी इतिहास तज्ज्ञ लोक एकत्र येतील आणि निर्णय घेतील. ती हटवली पाहिजे, ती तोडली पाहिजे, ती मोडली पाहिजे, अशा प्रकारे आपणच कायदा हातामध्ये घ्यायचा आणि एखादी वास्तू उद्ध्वस्त करायची हेही बरोबर नाहीये. आपण वाटल्यास असं म्हणू शकतो की याच्यावरती इतिहास तज्ज्ञांची एखादी समिती निर्माण करावी, त्यांनी चर्चा करावी, पुराव्यांचा अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यावा आणि निर्णय घेतल्यानंतर मग त्याच्यानंतर सरकारने त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा. पण हल्ली जी अशा प्रकारची भाषा बोलायची सुरू झालेली आहे की हे गोष्ट आम्हाला मान्य नाही ना, मग ती मोडूनच टाका, ती तोडूनच टाका, ती फोडूनच टाका, तर हा कायदा हातात घेणं हा प्रकार आहे आणि कायदा हातात घेण्याचा अधिकार कुठल्याही व्यक्तीला असता कामा नये. समजा ती जर का त्या काळातल्या लोकांची चूक झाली असेल तरी सुद्धा ती चूक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नसून त्यासाठी तज्ज्ञ लोकांची समिती निर्माण केली पाहिजे आणि त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे.
अगदी. मात्र ह्या मागणीमुळे एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे का आणि छत्रपती संभाजीराजे यांना अशी मागणी का करावीशी वाटली आता?
नाही, कधी कधी काही राजकीय नेत्यांना वेगवेगळ्या वादामध्ये समाजाला गुंतवून ठेवणं हे सोयीचं वाटत असेल आणि म्हणून ते नवीन वाद निर्माण करत असतील असं कदाचित असू शकेल. पण सामान्य नागरिक म्हणून आपण अशा प्रकारच्या राजकीय नेत्यांच्या डावपेचाला न फसता आपण मात्र अत्यंत संयमानं त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि या विषयातले जे तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञ त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेतील अशा प्रकारची भूमिका ही सामान्य माणसांची असली पाहिजे.
अगदी. धन्यवाद मोहनजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले संपूर्ण तपशील आम्ही वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेणार आहोत.